ज्या संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे माझी इच्छा होऊ शकतो मी बोलू शकतो, शकतो मी जगू शकतो त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ज्यांनी महाराष्ट्रात सर्व वंचित घटकांना एकत्रित केलं वंचित घटकांना दाखवून दिलं

सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते ज्यांनी निर्णय घेतला की आपल्या हा या ठिकाणी खऱ्या अर्थान निवडणूक लढताना माझ्याही मनात शंका ही लढाई सत्यासाठी आहे ही लढाई स्वाभिमानासाठी आहे ह्याची मला जाणीव

बाळासाहेब आंबेडकरांनी वक्तव्य केलं की विशाल पाटील पाठी मी त्यांच्या पाठीशी उभड कदाचित बाळासाहेबांना त्या वक्तव्याचे महत्वाला पण तुम्ही आम्हाला ऊर्जा दिली जसं दुष्काळ दिलं होतं दुष्काळी महाबाप्पा ताकद दिली होती त्या पद्धतीची ताकद तुम्ही आम्हाला दिली दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक जयंतीच्या कार्यक्रमाला आंबेडकर जयंतीच्या प्रत्येक कार्यक्रमात जात असताना मोठ्या कार्यक्रम एक मोठी संख्या माझ्या होती मला खांदावर साहेब आम्ही पण आता कित्येक वर्ष वर्षांनी पासून मी सुद्धा त्यांना प्रयत्न करून पण तुझ्या एका वक्तव्यावर एवढे चांगली जिल्ह्यात वाऱ्याचे माझा पराभव दोन हजार एकोणीस कदाचित तुमच्या शक्तीची या वंचित आघाडीच्या ताकीची मला कल्पना नव्हती मिळतांपणे स्वीकारलं पाहिजे की दोन हजार एकोणीस माझा पराभव हा मी तुमच्याकडे आलो नाही झाला आणि आज वसंतदादा पाटलाच्या नातवासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू या सांगले आलेलं आहे हा वसंतदाचा जो विचार आहे वसंतदाचं आमचं जे घर आहे वसंतदाचं जे अस्तित्व आहे

मला पात्र समजला याबद्दल सगळ्या जनतेच्या वतीनं मी तुमच्या मना मनापासून आभार मी तुम्हाला शब्द देतो कि संधानाच्या रक्षक टक्के पेलणार माझ्या बरोबर शक्ती की ह्या संविधानाच्या रक्षणामध्ये खूप आरोप झाले खूप लोक काहीतरी बोलतात खूप लोक म्हणतात की भाजप म्हणजे भाजपला मदत करते, जो असे फालतू गोष्टी म्हणतो या भाजपला एका पोराला पक्ष म्हणून देतात जे प्रकाश चव्हाण साहेब आंबेडकर जर खऱ्या अर्थाने भाजपला पाहिजे तो असाच राहणार अगदी या ठिकाणी माझ्या काँग्रेस माझ्या रक्तात जाऊ शकत नाही माझ्याकडे काहीच निकास दिला तर माझा बदलणार नाही भाजप

पुढच्या काळात प्रत्येक आपल्या विषयासाठी मी बोलण्यासारखं भरपूर आहे पण करण्यासारखं जास्त आहे या ठिकाणी सगळ्यांसाठी जनता प्रत्येक लोकसभेचे आधी दौरा आहे तुम्ही गेल्या दोन तीन महिन्यात टीव्ही व्ही असेल तर टीव्हीवर जणू भारतात कुठे निवडणूक फक्त सांगली लोकसभेत एकच निवडणूक आहे आणि एवढी टीआरपी आपल्याला आली आलेल्या मी तुम्हाला शब्द देतो ठिकाणी तुम्ही मेळाव्या निवडल्यावर पाचशे त्रेचाळीस खासदार आलेल्या फक्त विशाल पाटील निवडाला वातावरण या अपक्षाचं होणार आहे आणि या अपक्षाचे वातावरण होण्यासाठी मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीची ताकद माझ्या पाठीमाहित आहे आणि म्हणून दिल्लीत जेवढी गाई

मलाही ऑफर आले मलाही सांगितलं हे घे ते घे पण माझ्यासाठी बाळासाहेब आंबेडकर सोपा म्हटले न गोडपडे सरकार म्हटले ना जगतापले तुम्ही सगळे सामान्य कार्यकर्ते मग माझ्या विचार न